पंचवीस मिनिटातच आमची डिलिव्हरीची जी शस्त्रक्रिया आहे ती पूर्ण झाली. अ, माझं नाव बेग जाफरा आहे. अ, मूळचा प- रहिवासी मी मानूर टाकळी येथे आहे. एकवीस अ, अकरा दोन हजार पंचवीस रोजी अ, माझ्या मिसेस यांना थोडंसं पेन झालं. अ, तर मी त्यांना चेकअपसाठी आपल्या पाथर्डीच्या हॉस्पिटलला घेऊन आलतो. तर तिथं कळलं की बाबा इथं अ, हे कवर होणार नाही आहे. तर आरती मॅडमनुसार की अ, जे पेशंट आहे त्याला हार्टचा इश्यू होता. तर ते आपल्या पाथर्डीसारख्या ग्रामीण अ, ज्या तालुकास्तरीय अ, जे विभाग आहे याच्यामध्ये असे काही इक्विपमेंट आणि अ, शस्त्रक्रिया अवेलेबल नसल्यामुळे त्यांनी आम्हाला नवीनच अ, अत्याधुनिक असा अ, सुसज्ज असं अ, हॉस्पिटलचं नाव सजेस्ट केलं, Matrutvam, जे आपल्या नगरमध्ये अ, आहे. इथं आल्यावर आम्ही अ, इथं आल्यावर आम्ही भरपूर असं घाबरलेलो होतो. घाबरल्यानंतर पेशंट I C यूमध्ये घेण्यात आलं. गेल्यानंतर आम्ही भरपूर असा विचार पडलो होतो, कारण गुंतागुंतीचे केस असल्यामुळं. आणि इथं आल्यानंतर डॉक्टर मते अ, यांच्या अ, निगराणीखाली सर्व काही अ, जे काही अ, म, शस्त्रक्रिया आहे त्या पार पडल्या. पण इथं आल्यावर अ, जवळ पण आ- अर्ध्या तासातच आमच्या पेशंट आणि मूल आम्हाला सोपवण्यात आलं. आणि विशेष म्हणजे केअरटेकर खूप भारी एकदम, म्हणजे नॉर्मली जरी एखादी शंका असेल मनामध्ये तर त्याचं विश्लेषण करून सगळ्या गोष्टीचं असं अं, अनिवार्य करून असं माणसाला समजून सांगतात. एकदम असे अं, सुरळीत आणि सुसज्ज लॅब वगैरे असल्यामुळे आम्हाला कुठं धावपळ वगैरे करू लागले करावं लागले नाही. सगळ्या काही गोष्टी छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत सगळ्या गोष्टी इथं अवेलेबल आहे असल्यामुळं आमचे जे काही अं, मनामध्ये दडपण होतं किंवा विचार पडलेले होते, ह्या सगळ्या गोष्टीचं निराकरण ह्या हॉस्पिटलला आम्हाला झालं. ग्रामीण ग्रामीण लोकांसाठी आणि गुंतागुंतीच्या जे काही अं, असेल केस, ह्या लोकांसाठी हा हॉस्पिटल एकदम उत्तम आहे.
बरोबर आहे ना, लय चांगलं आहे.
नॉर्मलसाठी पण ठीक आहे, पण जरी एखाद्याचा प्रश्न असेल की बाबा खूप गुंतागुंतीचं आहे, होणार नाहीये, अं, पुण्यासारख्या किंवा औरंगाबादसारख्या ह्या ठिकाणी जाऊन अं, लांब प्रवास करणे, मग तिथं राहण्याचे जेवणाचे व्यवस्था नसते, भरपूर काही गोष्टी आहेत, त्या ॲटोमॅटिक त्या अं, माणसाला सोसावं. कसं इथं आल्यावर आहे ना त्या गोष्टीचा अजिबात असा भास पण नाही झाला की बाबा आपण इथे सगळ्या गोष्टी अवेलेबल, फोन करता सगळ्या गोष्टी भेटायच्या, त्याच्यामुळे कुठं जायची गरज पडली नाही. आमचे हे चार दिवस खूप चांगले गेले आणि देवाची कृपा आहे आज आम्ही चाललोय घरी. सगळ्या स्टाफचं पुन्हा एकदा आमच्या बेग आणि सय्यद परिवाराकडून आभार. असाच आशीर्वाद असून द्या. ठीक आहे, धन्यवाद.